चला तर मंडळी, आता आपण आलेलो आहे जेजुरीमध्ये. तर आता एकदा फायनली देवाचं दर्शन केल्याच्या नंतर आपण खालती जाणार आहे.
ए नीलम, लक्ष देवायचं.
तर मंडळी, आपला आज आपण आलेलो आहे जेजुरी येथे आणि माऊलीचा पालखीचा मुक्काम जेजुरी येथे असणार आहे. तर आज आपण देवाचे, खंडोबारायाचे देवाचे जेजुरी येथे दर्शन घेणार आहोत. तर चला, मी तुम्हाला संपूर्ण ब्लॉग टाईपमध्ये देवाचे दर्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
चला चला.
तर बघा मंडळी, वरती गडावर आल्याच्या नंतर जेजुरी एकदम खूप छान अशी दिसते. तर फायनली मंडळी, आपण गडावरती पोहोचलेलो आहे आणि बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे खंडेरायाचं. तर चला, आपण एकदा दर्शन घेऊ, त्याच्यानंतर आपण खाली जाणार आहे. तर देवाचं दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये बारी लागलेली आहे, बघू शकता.